हा बोदवड मलकापूर रस्ता आहे मलकापूरकडे जाणारा आणि जवळच खंडेलवाल पेट्रोल पंप आणि या रस्त्यावरच हे अनधिकृत दुकानांचे बांधकाम शनिवारी रात्रीपासून, मध्यरात्रीपासून हायपर स्पीडने सुरू आहे.
सदर राजकीय
शहरातील मलकापूर रस्त्याला लागून असलेले हे वादग्रस्त जागा जळगाव येथील उद्योजक राजू हरिओम अग्रवाल यांच्या मालकीचे असून सदर जागेबाबत मान्य उच्च न्यायालयामध्ये वाद सुरू आहे आणि न्यायालयाने सदर जागेच्या बांधकामाला स्टे ऑर्डर दिलेला आहे.
नेत्यांचे बांधकाम आहे. सदर याला नगरपंचायतची बांधकाम परवानगी तर अजिबात नाही आहे आणि शहरातील काही नगरसेवक, कार्यकर्ते, पक्षाचे काही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते यांचे हे बांधकाम आहे.
सन दोन हजारपासून दोन हजार चौदापासून बांधकामाला स्टे ऑर्डर असतानासुद्धा शनिवारी दिनांक अठरा रोजी रात्री अकराच्या सुमारास अचानकपणे या बांधकामाला सुरुवात झाली.
सदर जागा ही भोगवट्याची असून
सदर बांधकामाबाबत नगरपंचायतचे मुख्य अधिकारी सतीश पुदाके यांना माहिती मिळताच त्यांनी पोलीस बंदोबस्तात सदर घटनास्थळी जाऊन बांधकाम थांबवले, परंतु आज पुन्हा या बांधकामाला सुरुवात झाली असून सदर बांधकामाच्या ठिकाणी मुख्य अधिकाऱ्यांनी नोटीसही डकवली, परंतु त्या नोटिसीला केराची टोपली टाकत बांधकाम सुरू आहे आणि कोणत्याही न्यायालयाच्या आदेशाला न जुमानता हे बांधकाम शहरातील राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, आजी माजी सदस्य असल्याचे यांची असल्याची चर्चा आहे आणि सदर बांधकामाबाबत कोणी काहीच बोलण्यास तयार नाही.
याला हे बांधकाम सुरू असलेले आहे. आपण.
मजूर आपले काम तिथे करतच आहे. न्यायालयीन आदेश तसेच नगरपंचायतचे स्टे ऑर्डर आणि बांधकाम प्रतिबंधक नोटीस डकवूनही सदर बांधकाम करण्यास ठेकेदारसारखे लोक मुज मुजावत नाही, धजावत नाहीत. यामुळे आपल्याला समजते की शहरातील कायद्याचा वचक आता कोणावर राहिलेला नाही.